हॅलो एव्हरीवन, तर आजच्या व्लॉगमध्ये आहे की आम्ही थोडं आज मार्केटला गेलो, थोडं सामान घेतलं. ॲक्च्युली आहे ना, ते डबे वगैरे घेतले आम्ही आणि काही बॉटल घेतले आपल्या फ्रीजच्या. ते डबे वगैरे याच्यासाठी घेतले, ते गुड वाईबचे, फेसेस कॅनडाचे, एन वाय बीचे प्रोडक्ट आहे, त्याला बरोबर ठेवायसाठी. हिचे पप्पा म्हणे तू घेऊन घे, तर आम्ही आता इथे घेतले. पण इथे गेल्यावर थोडीशी आमची काचाबिची झाली, तर ते कशावरून झाली आता तुम्ही पहा.
तर मित्रांनो, आत्ताच जस्ट पोचलो घरी.
आता कर्ज माया बुराई हा.
मार्केटची गोष्ट तुम्हाला सांगतो मी. रश्मीची बुराई म्हणजे काय? जी बुराई जे आहे ते सांगून राहिलो, रियालिटी सांगून राहिलो. बुराई जमत नाही मला कोणाची सांगणं किंवा करणं. जे रियालिटी आहे ते सांगतो. आता रियालिटी पा काय आहे. आता हे एवढी भावनिक बाई आहे, एवढी भावनिक आहे की म्हणजे आता तुम्हाला मी भावनिकतेचे जे अंत नाही सांगू शकत मी. म्हणजे कसं, आपण दुकानामध्ये गेलो तर भैया ये कितने का है? तर तो म्हणते की मॅडम ये दो सौ रुपये का है. अच्छा ठीक है, ये पॅक कर दो. और ये चीज कितने की है? ये बीस रुपये की. अच्छा ठीक है. म्हणजे काही अं, काय म्हणू आपण त्याला, काही भावगीव काही असते की नसते? काय पाहून राहिली तू?
तर तुम्हाला कोणी भाव देत नाही तसंही.
तो भाव नाही हो, दुकानदाराचे भाव म्हणून राहिलो. तर बा भैया ये दो सौ का नहीं तो आप अ, इसको क- थोडा कम करो, एक सौ बीस का दो, डेढ़ सौ का. म्हणजे काही अच्छा एवढं भावनिक तर नाही पाहिजे ना हो. दुकानदार तर लुटालेच बसलेले आहे.
लुटाले बसले आहे.
त्यांना काय जमलं बा, चांगला बकरा भेटला.
हम्म, बकरी.
बकरी. हा, म्हणजे एवढं थोडी नसते ना. तुम्ही सांगा, याच्यात काही चुकलं का माझं? आज तेच वस्तू मी मी भाव केला त्याला, जे दोनशे रुपयाची वस्तू मी एकशे दहा रुपयात घेतली, नव्वद रुपये वाचले. त्या नव्वद रुपयामध्ये काय नाही होतो. हा, तुम्ही मागा बरं कोणाले पैसे, कोणी देते का वेळेवर? नाही देत राजू, मला माहिती आहे ना, पैसा आहे तो.
पैसा आहे तो, सगळ्याच काम असते पैशाचं.
अरे तर मग मला तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहो की कसं आहे, कुठे गेलो पण असं नाही ना, हे इथं कुठे कपडे घ्यायला गेलो, ये कितने की है? चार हजार की है मॅडम. म्हणजे असं म्हणाले तिला पैसेच लागतात काय माहिती. भैया कुछ कम करो ना, अं, बहुत हो गए ना. नाही नाही, चार हजार ना द्यावं द्यावं चार हजार. म्हणजे आता ते का, अरे भाऊ त्याला म्हणतो, भाऊ भैया कुछ कम करो, बराबर लगाओ, एक नाही दो चीज हो ना. असं काही बोलायला पाहिजे ना. ते कसे बरोबर टेक्निकनं बोलतात. काही तर आपण त्यांच्यापासून शिकायला पाहिजे. म्हणजे काय, आलो किचनमध्ये भांडे घासले म्हणजे झालं काय टॅलेंट?
भांडेवाली येत असते सकाळी, कप धुवत असतो फक्त, कपन ग्लासच धुवत असतो.
हा, मग असं नाही आहे ते. म्हणून मी कधी राजू म- हिला सांगू सांगू थकून गेलो.
नाही येत भाव करता, काय करू? नाही करत मी भाव, नाही आहे तो गुणच नाही भाव करायला जास्त करतो, पण एवढा नाही करत.
अरे गुण ही- याला गुण म्हणायची ग- गरजच नाही ना. गुणचं काय आलं याच्यामध्ये?
तो गुंड कुठे म्हटलं? गुंड नाहीच म्हटलं मी, गुण म्हटलं.
गुण गुण मी पण गुणच म्हणून राहिलो ना.
तर ते ते तर साहजिक आहे ना, ते तर कोणालाही समजते ना की दुकानात गेल्यानंतर हे वस्तू आता हे काही पण असलं ठीक आहे देऊन द्या भैया. म्हणून मी हिला हिला माहिती कधी नेत नसतो मी.
नाही मग कोणाला नेत असतं?
मी एकटाच जातो, एकटाच जात असतो मी.
माझ्याशिवाय तर पत्ता नाही आलं. एकटं जाते.
मग
आता राहू दे ना. मी म्हणजे दोन दिवस मी याच्यासोबत जिमले गेले तर जिमले गेले, मी आता याच्यासोबत चालले नाही ते जिमलेही नाही चालले हे.
हे पाय, तो जिमचा हा पार्ट हा वेगळा झालेला आहे. मी व्यवहारिक गोष्ट बोलत आहो, बरोबर आहे ना? मी व्यवहारिक बोलत आहो, व्यवहार.
तुम्ही मी कायच्यावर उत्तर देऊ? तुम्ही हे म्हटलं ना इले नेत नसतो असं काहीतरी म्हटलं ना म्हणून.
हा तर मग बरोबर आहे ना. ये म्हणजे तू कधी भावच नाही करत, तिथंच माझ्या पत्ता करते. तुम्ही थांबा ना हो, देऊन द्या पैसे म्हणते. सांगा, म्हणजे त्या माणसाला असं वाटतंय की बा म- बाई मस्त आहे, बा बरोबर घेते माणूस, हा निरा भावच करत राहते, बरोबर नाही का? हा काय म्हटलं?
काय बघ म्हटलं तर
आई असं थोडी असतं रश्मी मॅडम. थोडंसं गेलं की आपण थोडंसं भावचाव करतो, तेवढ्या त्याच पैसे तेच पैसे उरले की अं, काय म्हणते बा, त्याला दोन वस्तू आपले जास्त होऊन जाते.
असं म्हणताय.
मग
मग आता कोणतं सामान आले मी येणार नाही.
बरं असं काही नाही ना, रस्त्यानं कुठेही काही जाताना पहा बाबा किती मेहनत करत आहे हे. म्हणजे आपण काय अं, खेळून राहिलो का आपण? आपणही मेहनतच करून राहिलो. प्रत्येक जण आपल्या आपल्या ठिकाणी बरोबर आहे, प्रत्येक जण मेहनत करत आहे, प्रत्येक जण मेहनतीने झुटते. हा मजा थोडी करून राहिलो मी. आता याच्यानंतर लक्षात ठेवतो आता.
बाई बाई बुराई करता,
बुराई कायची बुराई?
बुराईच करू राहिली ना.
त्या दिवशी पण तिथे गेलो पार्लरच्या तिथं, हा हे सामान द्या ते द्या, हा तिने म्हटलं एवढे पैसे हा देऊन दिले. अरे काही विचार आला काही थोडेसे काही कमी काही नाही नाही. त्या दिवशी त्या मॅडमने म्हटलं ते काय तर सिरम फिरम काय असते, अं, कितीचं आहे? तीन हजाराचं. बरं बरं ठीक आहे, एक देऊन देता मला. अरे तीन हजाराचं आहे तर काही विचार काही बापरे अं, किती काही कमी होणार काही काही आमच्या ठीक हा हा तीन तो तीन, दो तो दो,
एवढं काय काय ओरडू ओरडू हे बोलून राहिले, नरडं फाडू फाडू.
सांगाच लागल ना, बाकीच्यांना समजलं पाहिजे ना.
सगळं समजलं त्याले.
मग असं थोडी नसते.
फोन आला, बोला.
फोन आला बोला. मग आता तरी याच्याविषयी लक्षात दे, मी सांगतो ना का.
नाही आता सगळं झालं ना, आता तुम्ही मला कुठंच नेणार नाही. कोणती वस्तू घ्यायची असेल तुम्ही एकटेच जाणार आता. मला भाव
म्हणजे म्हणजे याचा अर्थ असा आहे की मी जे सांगितलं ते गेलं वायावर गेलं आहे ना.
तुम्हाला जे वाटेल ते
वा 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 वा, जे वाटन ते. अरे मी एवढं सांगितलं तर गेलं वाया. हा
कामाचे काही कोणता सब्जेक्ट नाही भेटत तर फालतू माझ्याशी भांडत राहते छोट्या छोट्या गोष्टीवरून. मी भांडण्याचा मौकाच नाही आणत असतो ना, म्हणून माया माया मागं काही असे हे करते, काही कोणत्याही गोष्टी लावते माया मागं, बरोबर सब्जेक्ट.
हा. अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं ठीक आहे ठीक आहे ना. आता पाहतो आता तुला आता अजून जाच लागते ना आज मार्केटले, पाहतो ना आता अजून.
मग मला प्लकिंग करायला चालली तर प्लकिंग वाले आज तर उद्या आता प्लकिंग करायला मी काय ते हे करणार आहे काय? भाव भाव करणार आहे का प्लकिंग?
माहीत पडतं ना आता, माहीत पडतं.
तर भैया पचास रुपये में नाही, पाचशे रुपये में करतो. काय पतावर बसणार आहो काय मी रस्त्यावर?
प्लकिंग प्लकिंग वाल्याचा विषय नाही बोललो मी.
मग तुम्ही तेच म्हटलं आज मार्केटला जायला लागते म्हणून.
ठीक आहे ना, चालेल. अशी आहे बाई आमच्या बाईची गोष्ट, समजले? तुम्हाला वाटते मजा, मी खरं खरं सांगतो, ही लोक मजाकच वाटते तुम्हाला.
नाही येत भाव करता, मी नसतो करत भाव.
अहो लहान लेकराला भाव करते ते, लहान लेकराले, लहान लेकर पोंगे घ्यायला जाते ना बाई, एक रुपयाचे पाच बोलते, सहा द्या ना म्हणते, ते कसं समजते बरोबर लेकराले?
मी लहान आहो काय? मी लहान आहो काय?
टॅलेंट आहे, टॅलेंट कट्टा खोलो ना अपना दिमाग का.
टॅलेंटच कट्टा आहे ना, म्हणून तर तुम्ही आज ब्लॉग बनवून राहिले राजो. नाही तर आपल्याला ते
जाऊ दे बाबा, या बाईच्या मागं लागलो नाही. आपली हे होते मेरी मुर्गी की एक ही टांग, मेरे मुर्गी की एक ही टांग असा आहे.
काले लागले तुम्ही माया मागं? काले लागले तुम्ही? हा एकच टांग, माया मुलगीला एकच टांग
जाऊ द्या, तुम्हाला माहिती आहे ना बाईच्या नादी लागून कोणी जिंकू नाही शकत.
जिंकतच नाही.
चला जाऊ द्या. कसं वाटलं ब्लॉग तुम्हाला आजचा आज?
हे हा ब्लॉग आहे? माई बुराई केली ना, हा ब्लॉग आहे?
याला टॅलेंट म्हणते,
मला सांगा हा ब्लॉग आहे की माई बुराई केली आहे ना, हे मला सांगा.
दोन्ही आहे ते.
नाही येत का कोणा कोणाला भाव करता? मला नाही येत.
तर मला मला तुम्ही सांगा मित्रांनो, मी बुराई केली की चांगलेपणा केला? मी चांगलेचपणा केला ना. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये करून कमेंट्स करा, नक्की सांगा मला की दादा तुमचं बरोबर आहे की चुकलं. कारण की मी जर खोटं बोलत असेल किंवा वाईट बोललो असेल तर मला सांगा बा. कुठेही आपण दुकानात जातो तर एक साहजिक गोष्ट आहे की आपण भाव करतोच करतो आणि करावंच लागते. दुकानदाराला माहिती आहे का गिराईक असे राहते की बस सांगितलेल्या भावात देत नाही, तर ते थोडीशी वाढवून पहिलेच सांगते. ह्या तर साहजिक, ह्या सगळं जगजाहीर गोष्टी आहे ना.
बस झालं सर, जा.
तर मला तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा की दादा तुमचं बरोबर आहे आणि ताई चुकलेलं आहे, तुम्हाला बरं वाटेल थोडंसं. तर भेटू आपण.
फक्त यायले फक्त यायले बरं वाटलं पाहिजे म्हणून बुराई करता. माई हा ताईचं चुकलं चुकलं काय?
नाही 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 जे आहे ते त्यांनाही समजते खरं खोटं काय आहे तर, समजले का? तर मित्रांनो तुम्ही बघत राहा Rashmi Sonone M S सत्तावीस, कुठे जाऊ नका आणि मला कमेंट करणं विसरू नका.
मला मला
तोपर्यंत मले बस
मले तुम्हाला कुठं कमेंट?
म्हणजे हिला हिला हिला. तर कुठे जाऊ नका, बघत राहा Rashmi Sonone M S सत्तावीस. तर माझा ब्लॉग हा कसा वाटला नक्की माया म्हणजे रश्मीचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा.
माझा
आणि मी तिच्या मी जे ते जे तिच्या बुराई जे केलेले आहे त्या बुराई आहे की खरोखर चांगलं बोललो हे पण मला नक्की सांगा.
हा ब्लॉग आहे, हा ब्लॉग आहे, हा ब्लॉग आहे काय? ब्लॉग कसा असते?